आपण बघत आहोत, अहिल्यानगर मनमाड रस्त्यांपासून जो शनी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला या ठिकाणी कचऱ्यासाठी दोन बॅरल ठेवण्यात आलेले आहे. तथापि नागरिकांनी बॅरल्समध्ये कचरा टाकण्यात आलेला आहे. परंतु या परिसरात असलेली लोकवस्ती, तिचा विचार करता हा सर्व कचरा दररोज उचलणे अथवा दिवसातून दोन वेळेस उचलणे हे सुद्धा अपेक्षित आहे. परंतु आपण बघू शकता की जर राहता शहरामध्ये कचऱ्याचा ढीग इतक्या मोठ्या प्रमाणावर पडत असेल तर निश्चितच आरोग्य सुविधा नगरपालिका प्रशासनाकडे कमी असल्याचे लक्षण लक्षात आल्याशिवाय राहत नाही. राहता शहरातील नागरिकांचे आरोग्य व्यवस्थित राहावे यासाठी नगर परिषदेने राहता शहरात सर्वत्र स्वच्छता कशी राहील याकडे लक्ष द्यावे ही विनंती.